सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर प्रशांत सोनोने ज्युनियर शालेय समिती अध्यक्ष विलास बापू निकम बी डी नंदन सर विठोबा महाराज अंतापूरकर किशोर पवार मुख्याध्यापिका श्रीमती आर आर सोनवणे पर्यवेक्षक बी एस जगताप आदी उपस्थित होते सगळ्यात सुरुवातीला नवीन प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले यावेळी विद्यार्थ्यांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाब पुष्प आणि पाठ्यपुस्तक संच देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले यावेळी मधल्या सुट्टीत विद्यार्थ्यांना गोड जेवण पाहुण्यांच्या हस्ते शालेय आवारात वृक्षारोपण देखील करण्यात आले सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षक जितेंद्र पच्छाव यांनी तसेच आभार उपशिक्षक सुजित देवरे यांनी मानले तसेच माध्यमिक विभागाचे उपशिक्षक एस के निकम जे एल गावित के जी अहिरे के एम मोरे के ए बागुल एस बी सोनोने श्रीमती पी पी माटे जे पी बच्चाव के बी चव्हाण आर जी संसारे एस बी रौंदळ एस आर दळवी डी आर गावित एस जी गिरी एस ए पवार एस यू भामरे एस पी देवरे आर डी पगार श्रीमती एस व्ही सूर्यवंशी डी एल कापडणीस जगदीप मोरे डी व्ही सोनोने एल यू साळवे वाय व्ही पवार तसेच सुनील देवरे सखारा महिरे निळेश माळी कुणाल देवरे धनंजय वणीस मंगेश पगारे प्रवीण रौंदळ मामा उपस्थित होते बागला वृत्तांतसाठी बाळू बागुल